नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज 1 जानेवारी 207वा शौर्य वर्धापन दिन आपण थेट प्रक्षेपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत असताना अनुयायी आपल्याला दिसत आहेत. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव, स्तंभावरती बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि 207वा शौर्य दिन असं सुंदर असं स्तंभाला सजावट केलेली आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपल्या त्यांनी तिकडे फोकस करावा.
बाहेरच्या बाजूला असलेल्या पोलीस मदत केंद्र हरवले सापडले केंद्राशी संपर्क करायचा.
कोरेगाव भीमा इथं आलेले आहेत. आपल्यासोबत रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर आहेत. साहेब, आज 207वा आपण शौर्य दिन साजरा करतोय, काय आवाहन करणार आहेत लोकांना?
मी लोकांना हे करणार की आजचा दिवस हा अत्यंत आनंदाचा आहे. या देशामध्ये पहिल्यांदा खऱ्या अर्थानं हे युद्ध जिंकल्यानंतर सर्व लोकांना सर्व प्रकारची शिक्षणापासून ते इतर सर्व प्रकारची दारं खुली झाली. खऱ्या अर्थानं हा या देशातल्या तमाम 85% लोकांना, ज्यांना जाती धर्माच्या नावाखाली जोखडून ठेवलं होतं, त्यांना शिक्षण नाही, पाणी नाही, वेगळ्या प्रकारच्या त्यांच्यावरती अटी टाकल्या होत्या, त्यापासून सर्व लोक मुक्त झाले असं मला इथं वाटतं.
आज पण तुम्ही सांगताय लोकांकडून आज सगळ्या अपेक्षा आहेत, परंतु आज 207वा वर्धापन दिन आहे, अनुयायी आलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगणार आहात?
त्यांना मी आव्हान करतो की हा ज्या शूरवीराने हा दिवस हे करण्यासाठी आपलं शिर तळावर घेऊन लढले, त्यांची आठवण ठेवा आणि परत एकदा या देशामध्ये जी पेशवाई आली तिला काढण्यासाठी एकत्र या, एवढंच आव्हान करतो.
आज तुम्ही सभासद नोंदणी केलेली आहे, तुम्ही पण सभासद झालेले आहेत, लोकांना काय सांगणार आहे सभासद?
मी सांगतो की रिपब्लिकन सेना ही खऱ्या अर्थानं लढाऊ संघटना आहे आंबेडकर चळवळीतली आणि तिच्या बरोबर तुम्ही सर्वांनी आमच्या या सदस्य मोहिमेमध्ये सामील होऊन खऱ्या अर्थानं ही संघटना मजबूत करा, म्हणजे जेणेकरून आपल्या लोकांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होणार नाही. धन्यवाद.
हे होते रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर. यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन सेना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार फौफावणार असे आनंदराज आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन मानव कांबळेसोबत मी रवी ढवळे, कोरेगाव.